चढाई करताना येणाऱ्या सर्व आव्हानांना पेलत ही चढाई यशस्वी केली. तब्बल 32 वर्षांनी गिरिप्रेमी संस्थेला हे यश मिळाले. सतत होणारे हिमप्रपात आणि रॉकफॉलच्या आव्हानांना तोंड देत हिमभेगांना चुकवत कधी कठीण बर्फाळ मार्गावरून वाट काढत 70 ते 80 अंश कोनातील हिमभिंतींचे आणि अतिशय तीव्र धारेचे आव्हान स्वीकारत डॉक्टर सुमित मांदळे, विवेक शिवदे आणि पवन फडोळे यांनी शिखरमाथा गाठला. यामुळे आव्हानात्मक शिखरांवर चढाई करण्याचं बळ गिर्यारोहकांना मिळेल यात काही शंका नाही.
89 साली मंदावरती केलेला अटेम्प्ट, स्वर्गीय बापूकाका पटवर्धन गिरिभ्रमणचे ज्येष्ठ गिर्यारोहक, त्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही 89 साली मंदा या शिखरासाठी आलो होतो. सुरेंद्र चव्हाण महाराष्ट्राचा पहिला एव्हरेस्ट वीर, मी, संजय डोईफोडे आणि अजय देवधर, छोटी टीम होती. पण जी काय माहिती मिळाली होती ती खरंच खूप अपुरी होती. आम्ही फक्त कॅम्प 1पर्यंत जाऊ शकलो. त्यानंतर परत पुण्यात गेल्यानंतर मंदा करायचंच हा निश्चय करून यापूर्वी मंदा कुणी केलं याचा शोध जेव्हा घेतला IMFमध्ये, तर जपानच्या गिर्यारोहकांनी हे शिखर 1982मध्ये केलं असं समजल्यावर त्यांच्याशी संपर्क करून त्यांचा सगळा रिपोर्ट मागवला. तो रिपोर्ट इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून त्याप्रमाणे सगळा प्लॅन करून परत 91 साली आम्ही 6 जण, म्हणजे मी, अविनाश फौजदार, संजय डोईफोडे, जितेंद्र हांडे देशमुख, जगदीश चाफेकर आणि प्रदीप केळकर, आम्ही 6 जण इथं आलो. त्यावेळेसची परिस्थिती आणि आज मी जे अनुभवतोय ते मला इतकं सगळं म्हणजे मला कधी कधी वाटतं मी स्वप्नात आहे की काय, कारण 32 वर्षानंतर पुन्हा मी या भागात आलो. खरं तर 91ची मोहीम लौकिक अर्थानं आपण अपयशी म्हणू, पण आमच्या दृष्टीने खरं तर खूप चांगली कामगिरी आम्ही केली असं आम्हाला वाटत होतं. आम्हाला ते समाधान होतं, कारण समिट कॅम्पपर्यंत म्हणजे मंदाची जी शेवटची नाईफ रिज आहे तिथपर्यंत जाण्यात आम्ही यश मिळवलं होतं. पण तरीसुद्धा आमचं टेक्निकल इक्विपमेंट, रोप कमी पडले आणि आम्हाला परत फिरायला लागलं होतं. ते शल्य इतकं मनात होतं, कारण इतके कष्ट, 23 दिवस या ठिकाणी आम्ही माउंटनमध्ये होतो, खूप कष्ट केले होते आणि हातातोंडाशी आलेलं मंदाचं शिखर सोडून द्यायला लागलं, याचं दुःख 32 वर्ष मनात होतं. दुःख म्हणण्यापेक्षा की ते एक सल होती की नाही हे झालं पाहिजे. आणि कुठेतरी कायम मी गिरिभ्रमीच्या प्रत्येक मोहिमेमध्ये किंवा प्रत्येक मीटिंगमध्ये बोलून दाखवायचं की आपल्याला हे शिखर करायचं आहे. आणि मला वाटतं एक खूप चांगला योग आला. भारतीय स्वातंत्र्याचं अमृतोत्सवी वर्ष साजरं करायचं गिरिभ्रमण ठरवलं आणि एक हिमालयातल्या आणि सह्याद्रीतल्या मोहिमांची एक मालिकाच सुरू झाली एप्रिलपासून. अन्नपूर्णापासून ही मालिका सुरू झाली आणि त्यामध्ये भारतातलं एक अत्यंत कठीण शिखर की ज्यावरती आत्ता 2021मध्ये गिरिप्रेमीच्या गिर्यारोहकांनी भारतीय तिरंगा फडकवला आहे. या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्याचा इतका अभिमान आहे खरं म्हणजे त्या सगळ्या गिर्यारोहकांना पण तो तिरंगा फडकवताना जे काय त्यांचा ऊर भरून आलं आहे तर ते शब्दात सांगणं खरंच कठीण आहे. पण ही एक अतुलनीय कामगिरी मला वाटतं झाली आहे.
माउंट मंदा 1 या 6510 मीटर उंच आणि चढाईसाठी तांत्रिकदृष्ट्या अतिशय आव्हानात्मक अशा शिखरावर यशस्वीपणे चढाई करत गिरिप्रेमींच्या शिलेदारांनी भारतीय गिर्यारोहण इतिहासात नवा अध्याय रचलाय.
तो बेस कॅम्पवर आल्यापासून बेस कॅम्पवरून कॅम्प 1, कॅम्प 2 या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठेही मला त्रास झाला नाही. पण मात्र कॅम्प 2पासून जेव्हा समिट पुशला आम्ही सुरुवात केली तेव्हा मात्र भलेही सुरुवातीला थंडी नव्हती, पण साधारण रात्री 3 वाजल्यानंतर थंडी वाढायला लागली, विंड खूप वाढायला लागलं आणि अशा परिस्थितीमध्ये मी माझं ध्येय हेच होतं की आपला पूर्ण बेस्ट द्यायचा आहे, पण ॲट the same time कुठल्याही प्रकारची इंजुरी होऊन द्यायची नाही. पण थँकफुली या सगळ्या प्रोसेसमध्ये मला कुठलीही इंजुरी झाली नाही. त्यासाठी ऑफकोर्स मी खूप ओव्हर कॉन्शियस होतो, त्यामुळे कंटिन्युअस पाणी पित होतो, हात झटकत होतो so as to keep them warm. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये इवन समिटच्याही थोडंसं खाली असताना खूप जास्त थंडी होती, तेव्हा एक पॉईंट असाही आला की मला वाटलं की माझी बोटं पुन्हा फ्रॉस्टबाईट होत आहेत की काय. परंतु जसा सूर्यप्रकाश आला, रिवॉर्मिंग झालं आणि मला बोटात सेन्सेशन जाणवायला लागलं, तेव्हा मी एक काइंड ऑफ सुटकेचा निश्वास सोडला की नाही, मला पुन्हा कुठलाही फ्रॉस्टबाईट झालं नाही आणि कुठलाही फ्रॉस्टबाईट न होता मी सक्सेसफुली समिट केलं.
माउंट मंदा 1 शिखराच्या उत्तर धारेने यशस्वी झालेली ही देशातली पहिली गिर्यारोहण मोहीम आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय!